संतोष देशमुख यांचे धाकटे बंधू धनंजय देशमुख यांनी वकील ॲडव्होकेट शोमित कुमार व्ही साळुंके यांच्याद्वारे पुढील तपासाबाबत उच्च न्यायालयाने योग्य तो आदेश देत तपासाला दिशा देण्याबाबत याचिका दाखल केली आहे. त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेत याचिकेतून अनेक मागण्या केल्या आहेत. या याचिकेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या नेटवर्कचे सर्व पाळेमुळे, राजकीय लागेबांधे तथा जिल्हा प्रशासनात होणारा राजकीय हस्तक्षेप व संघटित गुन्हेगारीला मिळणारा राजकीय वरदहस्त तथा हस्तक्षेप कमी व्हावा याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्य सचिव गृह मंत्रालय व पोलीस प्रमुख यांना द्यावे अशा मागण्या या क्रिमिनल रिट याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. याचिकेतील मागण्या काय आहेत पाहूयात. पहिली मागणी, मयत सरपंच देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या झाल्यानंतर देखील आजपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक झालेली नाही, ही गंभीर बाब आहे. याची कोर्टाने दखल घेत योग्य तो आदेश पारित करावा. दुसरी मागणी, या घटनेचा मास्टरमाइंड ज्याचे नाव पुरवणी जबाबामध्ये दिलेले आहे, ज्याच्यावर यापूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तो मास्टरमाइंड म्हणजे वाल्मिक कराड यांच्या अटकेसंदर्भात योग्य ती पावले उचलून वाल्मिक कराडवर मोक्का कायदा हत्येच्या कलमानुसार FIR तात्काळ दाखल करावी. तिसरी मागणी, बीड जिल्ह्यात यापूर्वीच्या अनेक प्रकरणी गुन्हेगारी विश्वाला मिळणारी राजकीय रसद, मदत तथा हस्तक्षेप याला कारणीभूत असणारे महाराष्ट्र शासनातील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर तात्काळ हटवत वरील संपूर्ण तपास हा निष्पक्ष व्हावा, त्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप असू नये. मंत्री धनंजय मुंडे व त्यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांचे भूतकाळातील निकटवर्तीपणा, सहचर्य व लागेबांधे याचा सखोल तपास करून या प्रकरणी तपास यंत्रणेचे योग्य तो अहवाल सादर करावा. चौथी मागणी, धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांचे संबंध पाहता अपहरण व हत्येच्या तपासात कोणताही राजकीय हस्तक्षेप अथवा दबाव होणार नाही याबद्दल पावले उचलत राज्य शासनाला त्यांच्या सरकारमधील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे राज्य सरकारमधील मंत्रिपद तुर्तास काढून घेत सदरील घटनेचा तपास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्यांना मंत्रिपदापासून कायम दूर ठेवण्याबाबतचा आदेश उच्च न्यायालयाने पारित करावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.